ओम नमः शिवाय. तसेच मित्रांनो, आज सांगू इच्छितो की आज महाशिवरात्री निमित्त आम्ही पनवेल येथे गाडेश्वर मंदिर इथे आम्ही तीर्थयात्रेला आलेलो आहोत. पण इथं आल्यावर आम्हाला समजलं किती गर्दी असते आणि या गर्दीमध्ये बघा किती वातावरण चांगलं आहे.
आम्हाला कल्पना नव्हती एवढी गर्दी असेल, परंतु बघूयात.
तरी पण बघूया, आता आम्हाला अर्धा तास झालाय की इथं आहे लाईनीमध्येच उभा आहोत.
तर खूप चांगलं वातावरण आहे, तर तुम्ही पण अशा ठिकाणी नक्कीच भेट द्या. खूप काही आतमध्ये आहे, तुम्हाला दाखवतो नंतर आतमध्ये गेल्याच्या नंतर.
आपण चालत माझ्या महादेवाला माझ्या आवडते बेलाचे पान पान ग, आवडते
ओम नमः शिवाय.
बेलाचे पान पान,
आवडते
बेलाचे पान,
गळ्यात
गळात शोभती रुद्राक्ष माळा,
गळ्यात शोभती रुद्राक्ष
द्राक्षा माळा,
पायात घुंगूर छान,
ओ पायात घुंगूर छान छान छान, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान,
आहे ना मंदिर, मी काय मनातला लांब आहे मंदिर आहे ना, होईल दर्शन.
हे काय बोलशील आता?
2 तासाच्या प्रवासानंतर एवढे इथपर्यंत आम्ही पोहोचलेलो आहोत. बघू शकता,
यथक प्रयत्नानंतर आम्ही
प्रयत्नानंतर इथपर्यंत पोहोचलो आहोत.
दारापर्यंत पोहोचलेलो आहोत. 2 मिनिटात आमचे दर्शन होऊन जाईल.
हो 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 हो, मस्त मस्त ना.
निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं एक शिवलिंग बघत आहात, किती सुंदर याच्यात वसलेलं आहे.
बघू शकता किती वातावरण सुंदर आहे. आता पोचलेलो आहोत नदीच्या काठी असलेले शिवलिंग मंदिर.
मंडळी, या आज महाशिवरात्रीमुळे पहिल्यांदाच आम्ही बघितले की एवढी गर्दी. 5 तास सलग आम्ही लाईनीमध्ये उभे होतो. 5 तासाच्या प्रयत्नानंतर आम्ही इथपर्यंत पोहोचलेलो आहोत आणि आमचे दर्शन झालेले आहेत. आणि बघू शकता तुम्ही की इकडे किती निसर्ग आहे ते.
मित्रांनो, आपलं दर्शन झालेलं आहे. तर आता आपण आलो आहोत की जत्रेला. तर बघू शकता किती जत्रा भरलेली आहे. जशी आपल्या गावी जत्रा भरते ना जत्रा, तशीच इथं पूर्ण भरलेलं आहे. इथं भरपूर बघायला भेटेल काय काय तुम्हाला. चला पुढे दाखवतो, भरपूर काय आहे बघायसारखं. तर बघा आता गरमी भरपूर आहे आणि हे गरमीचं फेमस कलिंगड. किती वातावरण छान आहे आणि ही सकाळी भरलेली जत्रा. हे केतन, हाला घे बाबूला काहीतरी.
आवरा लक्षात ठेव, जीपे होणार नाही.
भावांनो, इकडे आलात तर कॅश घेऊन येत जा, कारण इथं जीपेचा भरपूर प्रॉब्लेम चालू आहे, कारण सर्व्हर डाऊन असतो, नेटवर्क नाही आहे. आता आम्ही पण कॅश वगैरे काहीच घेऊन नाही आलो. आता जीपीच्या भरोशावर आलेलो, पण इथं जीपीच नाही.
आज जर माझा उपवास नसता तर मी आज सगळं खाऊन टाकलं असतं, पण आज माझा उपवास आहे. सो मित्रांनो,
कुठे आलास मित्रा?
आम्ही उत्सवाला आलेलो आहोत.
पिपेरा घे ना माझा, घे वाजून बघ पिपेरा कसा वाजते. मोठा पिपेरा घे पण केसन घेतो पण.
काय घेतो मित्रा?
हे घेतो आहे आम्ही, कारण आम्हाला बघायला लागते.
आम्हाला चंद्र बघायचा आहे, चंद्र.
हा, त्याच्यावरती डिस्काउंट आहे, पूर्ण दिसणार.
आमच्या केतन वाचकर यांच्या
इथून आप तुमचा गाव पण दिसू शकतो, एवढं हे आहे.
बघू शकतो
दिसतोय काय?
दिसत आहे आम्हाला गाव आमचं. उघडीवर दोन पोरी बसलेल्या आहे.
आणि त्याच्या मागे जगन्नाथ
बघायचे 20 रुपये आहेत हा, पैसे द्यायला लागतील मित्रा, असं नाही फुकट नाही देऊ शकतो आम्ही.
आम्ही असं काही काय बोलू शकत नाही आता, काय बोलू.
हा चल, केसवन का घेऊन चाललोय बघूया.
आणि मंचुरियनचा सुंदर असा वास येत आहे.
पण मंचुरियन आज खाऊ शकत नाही कारण आज उपवास आहे.
मित्रांनो, माझा कडक उपवास आहे, मी नाही खाऊ शकत, मला समजत नाही, फक्त पाणीवर आहे मी.
फक्त पाणीवर ना, फक्त पाणी पिणार.
खमंग खमंग
एवढा उपवास पकडलाय.
मला चांगली बायको भेटली पाहिजे म्हणून मी उपवास पकडलेला आहे.
चांगली बायको भेटायसाठी त्यांनी उपवास पकडलाय.
छान वाटत आहे. आणि जरा सूर्यप्रकाश सेंटर आहे.
काय
इकडे आईस्क्रीम सेंटर आहे.
हा आईस्क्रीम डिपार्टमेंट.
आधी बाय काहीतरी खावाव घे, चल काय नुसता बघावसा बस स्कॅनर काय.
अरे स्कॅनर नाही चालत, खाव काय उपवास नाही
हे बघ, हे असला
दिला तर का नाही खेळणार.
इथे इथे विचारे कसं ए भाई कितना, ए कितना कितना है?
50 देता है,
30 50 देता है, इसको खिलाओ इसको.
100 देता है. अरे 100 देता है.
अरे 100 देता है, खिलाओ.
हे निघ बाहेर. 100
500 भी में देगा नहीं. तो बघता काय बघता.
आम्ही शिरतात, आम्ही शिरताना शिरताना करता.
हो, जा जा.
बाहेर
नका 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 इकडे नका लवड्या.
आपला इथे प्रवास संपलेला आहे. तर आता आपण जात आहोत स्वामींच्या मठामध्ये. पुढे जात्या वेळी आपल्याला थोडा पुढे मठ दिसेल, तर आपण तिथे गेल्याच्या नंतर ओके, तिथे गेल्याच्या नंतर आपण तुम्हाला भेट देऊया.
त्या मठाचं पण दर्शन करून जाणार आहोत आम्ही.
बघा किती गर्दी आहे, खूप गर्दी आहे.
मिळूया आता मठामध्ये.
अजून पण दर्शनासाठी रांगेत उभा आहेत लोक.
स्वयंभू असा शिवलिंग आहे, खूपच छान आहे, मन एकदम प्रसन्न झालेलं आहे पाहून. आता आपण शॉपिंग करूया थोडी.
फायनली आपण मठामध्ये पोहोचलेलो आहोत. तर पहिले पाय धुवूया आपण स्वच्छ आणि मग आपण दर्शनाला आतमध्ये जाऊ.
हा, काय
गोमुत्रा
केतन मृदुंग आहे.
कोण?